गुरुविना आपल्याला मिळू शकत नाही. माझ्या आयुष्यात माझे गुरुदेव म्हणजेच परमपूज्य ब्रह्मलीन सद्गुरू कार्तिक महाराज यांच्या आशीर्वादाने माझा हा बाग फुललेला आहे. माझा हा छोटासा आश्रम सुशोभित झालेला आहे. या ठिकाणी असलेल्या प्रत्येक वृक्षाला सुद्धा गुरु महाराजांचा एक आधार आहे. या मुळाला सुद्धा पोषित आधार मिळतोय. आम्ही आमच्या आश्रमात असं कुठलंही रासायनिक खत कुठल्याच झाडांना नाही देत. तुम्ही जितके झाडं बघता ना, ती सर्व फक्त एखादा ईश्वरी शक्तीनेच ती जागृत आहे. फक्त पाण्याचा प्रवाह आहे. मी उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यामध्ये समोर, आपण हे चूक का करता म्हणलं, काय झालं? त्यांनी म्हणे, बाबा, मे महिना सुरू आहे, आता समोर मे आहे, एप्रिल मे तुम्ही एप्रिल मे महिन्याच्या काळामध्ये आणि इथे पिंपळाचं झाड आहे, तुम्ही बघाल तो पिंपळा किती असेल सांगता येत नाही. त्या झाडाखाली नेहमी त्या झाडाला मी परिक्रमा करतो. मला रडू आलं. मी ईश्वराला सांगितलं की आता पिंपळाचं झाड लावणे आता कुठून लावणार? आणि लावलंही तर हे आपणहून झालेली माझी शक्ती आहे, यात मृत्यू येऊ नये. झाडाच्या फांद्या पूर्ण वाढल्या, झाड सोकून गेला. मी परमेश्वराचं चिंतन केला, भगवंताला शरण गेलं आणि सांगितलं, परमेश्वरा कृपा करा, बाबा हनुमानजीचं तीर्थ आणून त्या झाडावर शिंपताच करीबन एका महिन्यात छोट्या छोट्या पालव्या फुटल्या आणि तो झाड आजही परत जिवंत आहे. आणि रोज सकाळी मी त्याला 5 परिक्रमा करतोय आणि अर्घ देतोय. त्याबरोबरच वडाचं झाड सुद्धा त्या ठिकाणी आहे. अशाप्रमाणे या ठिकाणी अजूनही कुठलाही झाड मृत्युमुखी गेलेला नाही, कारण इथे तुम्ही प्रत्येक झाडांना बघा, सगळे झाड कुठे ना कुठे, कारण या जागेत ईश्वर शक्तीचा आधार आहे, माझ्या गुरुकृपेचा आधार आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी ईश्वरावर श्रद्धा ठेवावं, तर त्यामध्ये जय अवश्य प्राप्त होईल, याची आपण पूर्ण विश्वासाने समर्पित व्हावं. बाबा तुझ्या मूर्तीला.
बाबा तुझे मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बाबा तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्मा देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या भेटेना काही. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या भेटेना काही. बाबा तुझ्या मूर्ती वाणी
या जगात मूर्ती नाही. बाबा तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे काही. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे काही.
पर्णकुटीचा तू निवासी, नको ती महाल माडी. पायी पायी चालसी बाबा, नाही मोटार गाडी.
पर्णकुटीचा तू निवासी, नको ती महाल माडी. पायी पायी चालशील बाबा, नाही मोटार गाडी.
साधी राहणी उच्च विचार, तू जगाला देई. साधी राहणी उच्च विचार, तू जगाला देई. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे काही. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे काही.
बाबा तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बाबा तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे काही. देश प्रदेश मी हिंडून थकलो,
तुझ्या न भेटे काही.
संत पक्वानाची नाही आशा, खासी चटणी भाकर, सेवेसाठी नाही माणसे नाही नोकर चाकर.
पक्वानाची नाही आशा, खासी चटणी भाकर, सेवेसाठी नाही माणसे नाही नोकर चाकर.
भक्तजनाची ऐकून हा, तू भक्तजनाची ऐकून हा, तू सत्वर नाम घेई. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या भेटे ना काही. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या ना भेटे काही. बाबा तुझ्या मूर्तीवाणी
या जगात मूर्ती नाही, बाबा तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती
नाही. देश प्रदेश मी हिंडून तुझ्या ना भेटे काही.
थकलो,
देश प्रदेश मी हिंडून थकलो,
तुझ्या न भेटे ठाई.
आम्ही भक्त तुझी रे बाळ, आम्हा भक्ताचा तू रे राजा, मला तुझा अभिमान. दर्शनाने धन्य होई तन आणि मन. आम्ही भक्त तुझी रे बाळ, आम्हा भक्ताचा तू रे राजा, मला तुझा अभिमान. दर्शनाने धन्य होई तन आणि मन. आम्ही भक्त तुझी रे बाळ, तू आमची आई. आम्ही भक्त तुझी रे बाळ, तू आमची आई. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या ना भेटे काही. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या ना भेटे काही. बाबा तुझ्या मूर्तीवाणी
या जगात मूर्ती नाही, बाबा तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही.
देश प्रदेश मी हिंडून थकलो.
तुझ्या न भेटे ठाई. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे ठाई. जय हो. दूर दुरुनी भक्त येती, पावन होती सारे. दूर दुरुनी भक्त येती, पावन होती सारे. तुझीच भजनी पूजुनी गाती, तुझीच जय जयकारे. तुझीच भजनी पूजुनी गाती, तुझीच जय जयकारे. मुरली म्हणे तू सदा सर्वदा, मुरली म्हणे सदा सर्वदा तू पाठीशी राही. मुरली म्हणे सदा सर्वदा तू पाठीशी राही. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे ठाई. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे ठाई. बाबा तुझ्या मूर्ती
या जगात मूर्ती नाही, बाबा तुझ्या मूर्ती नाही, या जगात मूर्ती नाही.
देश प्रदेश मी
हिंडून थकलो, तुझ्या न भेटे
ठाई. देश प्रदेश मी हिंडून थकलो, तुझ्या न भेटे ठाई. देश प्रदेश मी हिंडून तुझ्या न भेटे ठाई.
थकलो,
बाबा तुझ्या मूर्ती राणी, खरंच माझ्या गुरु महाराजांसारखी मूर्ती व कीर्ती कुठेच नाही. जितकं गुरुरायांसाठी करतो ते कमीच वाटते. ज्यावेळी गुरु महाराजांची पालखी प्रस्थान व्हायच्या आधी पालखीला जे फुलं वेली आणि जे सजवतोय आम्ही, असं वाटते की आम्ही इथं चुकलो. एक प्रेम, जिव्हाळा आणि गुरु महाराजावरती विश्वास आणि श्रद्धेने त्यांना सजवतोय. या पालखी सजवताना पूर्ण सजावटाचं काम आमचे आजू महाराजी सांभाळतात. आणि सजावट करताना अनेकदा दिमाग व मन स्थिर करून करतो. त्यावेळी लोकव्यवहार, बोलणं नाही, फक्त बाबांची पालखी म्हणजे गुरुची पालखी चालली. या पालखीत भाविक येतीलच, पण त्याआधी ती त्या पद्धतीत सजावं. त्याचं कारण आहे की आमची त्यावर श्रद्धा आहे, आमचा विश्वास आहे आणि आमच्यासाठी ती मूर्ती खूप उंच आहे. मी बाबांच्या यावेळी फोटोची जी रचना झाली, जे फोटो बाबाच्या पालखीत लागला होता, मी तुरंत एका ठिकाणी गेलो आणि मला ते फोटो आवडलं. त्या फोटोची बनवायची. त्यांनी सांगितलं, महाराज, या फोटोची किंमत 6000 रुपये आहे. जो महाराजजी म्हणतात, बाबा, ती खूप महाग होती. म्हटलं नाही, त्यांनी लाखो दिला मला आणि मी हजारोचा विचार करतोय, मी करणार नाही. तिथे फोटो स्टुडिओला सांगितलं, मला फोटो पाहिजे. त्याला म्हटलं, दादा, काही कमी कर. म्हणजे महाराज, नाही परवडत. म्हटलं, बघा ना, जुना आहे तो. त्यांनी 500 रुपये कमी केले, म्हणजे 5500चा फोटो फक्त पालखीसाठी मी तयार केला. कारण गुरु महाराजांनी बघा, एका भक्तांच्या स्नेहामुळे लाकडाच्या याच्यावर मला कोरण्यात आलं. ही जी प्रिंट दिसते तुम्हाला, ही पण एका भक्ताला स्वप्ना दृष्टांतातून करून आपण त्यांनी केली. आज ती पण प्रिंट खूप महागाची आहे. त्यांनी विचारलं म्हणे, महाराज, मला तुमची कॉपी द्या, मला ते बनवायचं आहे. मी म्हटलं, दादा, पहिले माझ्या गुरु महाराजाचं तयार कर, कारण.